नमस्कार, A B nine Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत सिंधुदुर्गमधील निवे गावामध्ये. सिंधुदुर्ग कोकणामध्ये सध्या निवडणुकीची भरपूर अशी धामधूम चालू चालू झालेली आहे. आज सात मे, प्रत्येक ठिकाणी मतदान चालू आहे. तर त्यानिमित्तानेच आपण ह्या सिंधुदुर्गामधील निवे गावामध्ये आलेले आहोत. तर इथे इथे संपूर्ण जनता आहे निवे गावातील, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण इथे थोडक्यात जाणून घेऊया. माझ्यासमोर आहेत या गावचेच नागरिक सन्माननीय अनिल निवेकर साहेब. तर ह्या एकंदरीत निवडणुकीबद्दल त्यांच्या थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका नमस्कार. एकंदरीत ह्या निवडणुकीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील?
लोक सात मेला होणारी लोकसभेची निवडणूक निष्पक्षपातीपणे ते काम चालू आहे. मतदानाला उत्साह भरपूर आहे. लोक काम करतायत. मतदान ते मतदान हा म हा बूथ कातवड निवे आडरे असा आहे. तरी पण लोकांनी संपूर्ण मतदान उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे आणि मतदान शांततेने पार पाडत आहे.
नक्कीच या ठिकाणी शांतपणे मतदान चालू झालेलं आहे. आपण आता बघतो आहोत आतमध्ये सुद्धा शांतता आहे, बाहेर सुद्धा शांतता आहे, कुठेही कोणती गडबड दिसत नाही आहे. एकंदरीत आपण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेपर्यंत काय सांगू शकता?
जनतेने निष मतदान केलंच पाहिजे. हा तो हक्क, पवित्र हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे. का मतदान करणं हे काय चांगलं काम आहे आणि हे काम प्रत्येकाने केलंच पाहिजे.
त्याचप्रमाणे निवडून कोणताही उमेदवार येऊन देत, परंतु जनसामान्यांच्या प्रती त्यांच्या काय अपेक्षा असता असायला पाहिजेत जनतेच्या, की त्यांनी ज्या उमेदवाराने निवडून आल्याच्या नंतर पूर्ण करायला हव्यात?
लोकसभेसाठी रस्ते, वीज हे नसतो, हा असतो रोजगार महत्त्व. रोजगार म्हणजे लोकांना रोजगार देणं महत्त्वाचं काम आहे आणि ते येणाऱ्या उमेदवारांना ते रोजगाराचा प्रश्न सोडवला पाहिजे.
नक्कीच तुम्ही आता काका सांगितलं की रोजगाराची मिळवून देणं त्यांना गरजेचं आहे. तर सन्माननीय राणेसाहेबांनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलं होतं की कोकणातल्या बेरोजगारांना रोजगाराची संधी देणार आणि कोकणचा कॅलिफोर्निया केला जाणार, तर त्याबद्दल थोडक्यात तुम्ही काही सांगू शकाल का?
राणेसाहेबांनी इकडे चिकार कामं केलेले आहेत आणि ते काम करतायत आणि प्रामाणिकपणे त्यांचं या गावाशी म्हणजे मतदारसंघाशी टच आहे. तेच या गावाचा वि म्हणजे मतदारसंघाचा विकास करू शकतील,
बेरोजगारांना संधी देणार आहेत राणेसाहेब.
नक्की देऊ शकतात ते.
तर आत्ता आपण सर्जेकोट गावामधील हा इथे एक बी जे पीचा भारतीय जनता पार्टी पक्षाचा दुसरा बूथ इथे आहे. तर त्या बूथवरती इथे आपण आलेलो आहोत आणि आता इथे जे सर्वजण उपस्थित आहेत बी जे पीचे कार्यकर्ते, तर त्यांच्याकडून आपण ह्या इकडच्या सर्जेकोट गावातील काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर सन्माननीय इथे तांडेल साहेब आहेत, तर त्यांचं मनोगत आधी थोडक्यात ऐकून घेऊया आपण. सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपण सर्जेकोटमध्ये आहोत, तर सर्जेकोटमधल्या निवडणूक प्रक्रियेबद्दल किंवा सर्वसामान्य जनतेच्या इकडून काय अपेक्षा असतील तर त्या तुम्ही थोडक्यात काही सांगू शकाल का?
सर्जेकोट मिर्याबंदा हा गाव विशेषतः फिशरीज इन्कमवर चालतो, म्हणजे मत्स्योद्योग फार मोठ्या प्रमाणात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे काही मत्स्योद्योगात गुंतलेले लोक आहेत त्यापैकी हा मेजॉरिटीचा मत्स्योद्योगातील गाव आहे. आणि दीर्घकाळापासून इथे आम्ही अनेक मागण्या केल्या, त्या सन्माननीय राणे साहेबांनी त्या त्यावेळी आमच्या पूर्ण केलेल्या आहेत. आज भारताचे ते सूक्ष्म आणि लघु मध्यम उद्योगमंत्री आहेत आणि ह्या पदावर काम करतानाही त्यांनी आपल्या ह्या छोट्याशा गावाला काही विसरलेले नाहीत. त्यांनी आमचा धूप प्रतिबंधक बंधाऱ्यासाठी पाच कोटीचा निधी दिला. अगदी दहा वर्षापूर्वी तेरा कोटी ह्या गावात खर्च करून जेटी ते खडक फोडलेले आहेत, रिक्लमेशन केलेलं आहे. अनेकविध कामं ही सन्माननीय राणे साहेबांच्या सहकार्यातून झालेली आहेत. आणि म्हणून हे सर्वच्या सर्व मच्छीमार जे आहेत ह्या गावातील ते कृतज्ञ भावनेनं राण्यांचं उत्स्फूर्तपणे असं स्वागत करतात आणि त्यांच्यासाठी काम करतात. आजही सुद्धा जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागते अनेकविध कामासंबंधी त्या त्यावेळी नारायण राणे हेच आमचे नेते असतात, त्यांच्याकडेच जातो. मग कोणतीही कामं असू द्यात, नारायण राणे स्थानिक लीडरच्या कानी घालतात. ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असल्यामुळे महाराष्ट्राच्या कॅबिनेट दर्जाच्या मित्रांनासुद्धा इथली कामं सांगतात. जरी ते भारतात दिल्लीत राहत असले तरी ह्या जनतेला विसरलेले नाहीत, हेच मला आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून त्यांचा ह्या निवडणुकीत विजय हा शंभर टक्के ठरलेला आहे, कारण ते कार्यसम्राट म्हणून ह्या कोकणात प्रसिद्ध आहेत. आपल्या अनेकविध कामांनी जे डेव्हलपमेंट झालेली आहे कोकणात ती नारायण राणेंच्या सहकार्यातून, त्यांच्या ह्या प्रगत दृष्टिकोनातून, प्रगल्भ दृष्टिकोनातून झालेली आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना झाले, विरोधी पक्षनेते असताना झाले, साधे आमदार असल्यापासून नव्वद सालापासून त्यांनी इथं फंडिंग जे आणलेलं आहे ते कुठल्याही अन्य कोकणी नेत्याने इतका फंड आणलेला नाही. आज वयाच्या बहात्तराव्या वर्षीसुद्धा ते भरभरून, मग ते केंद्राचा फंड असू दे की महाराष्ट्रासारख्या इतर त्यांचे कलिग जे गुंतलेले आहेत मंत्रिमंडळात त्यांना सांगून सुद्धा ते फंड आणतात, हे मला आवर्जून नमूद करावं आहे. आणि विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राणे साहेबांच्या तोडीचा आज एकही नेता ह्या कोकणपट्टीवर नाही, हे मी आवर्जून आणि ठामपणे नमूद करीत आहे. एवढंच माझं मनोगत आहे.
अ, नक्कीच काका. अ, त्याचप्रमाणे अ, अनेक मित्रपक्षांनी राणेसाहेबांना या निवडणुकीसाठी पाठिंबा दिलेला आहे. अ, त्याचप्रमाणे मनसे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब यांनीसुद्धा भरघोस असा पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि काल कणकवलीमध्ये दोन दिवसापूर्वी त्यांची सभासुद्धा, जाहीर सभासुद्धा झाली. तर अ, त्याबद्दल काही थोडक्यात सांगू शकाल का तुम्ही?
एक सांगू, निवडणूक म्हटली की अनेक घटकांचं सहकार्य आवश्यक लागतं. स्वतःच्याच खांद्यावर ही सगळी जबाबदारी पेलू शकत नाही कुठलाही नेता असू दे काय, अनेक घटकांना एकत्र करून त्याची मोळी बांधून त्यांच्या सहकार्यातून निवडणूक लढवावी लागते. मग सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब असू दे, त्यांचे गृहमंत्री सन्माननीय शहासाहेब असू दे की इथले माजी मुख्यमंत्री हे काय नाही नाही सध्याचे शिंदे साहेब आणि भाजपचे फडणवीस साहेब असू नये, ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून राणे साहेबांनी एकजूट करून, लक्षात आलं ना, ही निवडणूक लढवीत आहे. हे रत्नागिरीला सामंत बंधू त्यांचं काम करतायत आणि ही एक फार मोठी जवळीक त्यांनी साधलेली आहे. त्यांचं वाक्पटुत्व इतकं सुंदर आहे आणि सामान्य माणसापासून ते अतिशय खंबीर नेत्यापर्यंत त्यांचे एक प्रकारचे जे नातेसंबंध आहे ते अद्वितीय आहेत आणि त्या नातेसंबंधामुळे राणे साहेबांना कोणीही इलेक्शनमध्ये मदत करायला एका पायावर तयार असतो, कारण तुम्ही जेवढी मदत कराल ते कृतज्ञ भावनेने राणेसाहेब त्याची परतफेड निश्चितपणे करतात. हा त्यांचा आजवरचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे मी अगदी स्पष्टपणे सांगतो, ह्या वेळच्या निवडणुकीत ह्या सगळ्यांच्या सहकार्याने, आता जसं तुम्ही म्हणालात आहेत शिंदे गट shivsena असू देत, भाजपा असू देत की आणखी मनसे असू देत किंवा अन्य कोणी राजकीय पक्ष आहे, ह्या सगळ्यांची एकजूट करून ही निवडणूक राणेसाहेब लढवत असल्यामुळे आणि त्यांचे नानाविध कामं असल्यामुळे कार्यसम मी मगाशी म्हणालो की राणेसाहेबांना कार्यसम्राट म्हणून इथं संबोधलं जातं. आम्ही तरी त्या भावनेनं बघतो, इतरांचं काही मला माहीत नाही, पण राणेसाहेब हे आम्हाला कोकणला देवदूतासारखे धावून येणारा नेता आहे, जनसामान्यांना हाक घालणारा आहे, जनसामान्यात मिसळणारा आहेत आणि म्हणून ते ह्या निवडणुकीत अगदी भरभरून मतांनी निवडून येणार आहे.
मतदारांमध्ये उत्साह आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. खरं तर या जिल्ह्यामध्ये प्रथमच ए बी सी अशा कॅटेगरी लोकांच्या करण्यात आल्या आहेत आणि त्याला मतदार योग्य असा धडा शिकवतील.
माझी प्रतिक्रिया एकच आहे. हे बघा, आज आम्ही मला मतदानाचा हक्क समजल्यापासून मी आज कित्येक वेळा म्हणजे कित्येक वर्ष शाखा प्रमुख हे पद घेऊन आम्ही जनसामान्यात जाऊन सगळ्यांना आमदार खासदार सगळ्यांना केलं, पण फक्त प परिस्थिती एकच आहे की सगळी जे सगळा जो सगळे मंत्री आमदार खासदार विकास करतो विकास करतो हे हे असं ज्या वल्गना करतात ना, ते सर्वसामान्य मा माणसांपर्यंत कुठलीही यो योजना जी तळागाळापर्यंत अजून पोचली नाही. फक्त पत्रकबाजी, पेपरबाजी आणि सगळीकडे पब पब्लिक शोबाजी हे जे करतात ना, हे ह्याच्या विरोधात मी आहे. आता तुम्हाला माहिती आहे, मी दोन हजार बारा सालात निवडणूक लढविली पंचायत समितीची अपक्ष म्हणून. मी कोणाच्याही कुठल्याही पक्षाचा आधार घेतला नाही. त्याच्यात त्याच्यामागे माझा एकच उद्देश होता की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणं ह्या माझा उद्देश होता. मला त्याच्यात प्रसिद्धी मिळावी, माझं नाव मोठं व्हावं आणि मला त्याच्यातून काहीतरी मिळावं, ह्याच्यात माझा अजून त्या तेव्हा पण नव्हता आणि अजूनही माझ्याकडे स्वार्थ कुठलाही नाही. त्याचप्रमाणे मला एकच आता असं सांगायचं आहे की खरोखरच ना आज अजून तळागाळात जी लोकं आहेत ना, त्यांना अपंग आहेत, अधीर आहेत, बधीर आहेत, त्यांना कुठलीही सुविधा मिळत नाही. सगळं पत्रकबाजी आणि प पेपरच्या माध्यमातून सगळं बा जाहिरातबाजी केली जाते, पण त्यांना अजून त्यांना कोण त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्याकडे कोण पोचत नाही. ह्याच्यासाठी माझा पूर्ण आवाज आहे. आणि दुसरा विषय असा आहे की हे बघा, आता ही लोकसभेची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की कुठलाही प्रोजेक्ट, आता मधु दंडवतेने कोकण रेल्वे हा जो प्रोजेक्ट आणला, त्याच्यामुळे आपल्या कोकणातल्या कोकण रेल्वे ही प्रोजेक्ट हे कुठे येईल किंवा नाही नाही येईल हे लोक लोकांना स्वप्न होतं, पण प्रत्यक्षात मधु दंडवतेने ते स्वप्न साकार करून दाखविलं. आणि असंच मोठमोठी कामं ह्या सगळ्या मंत्र्यांनी, आमदार खासदारांनी क करायची ही माझी त्यांना विनंती आहे. एवढंच माझं आहे. मी तुमच्या माझ्यासाठी काहीही मागत नाही. आणि जे आता सगळीकडे जी रखडलेली विकासाची कामं आहेत, रस्ते आहेत, सुखसुविधा लोकांना मिळत नाही आहे. फक्त सगळीकडे काय होत आहे माहिती आहे, सगळीकडे थोड्या लोकांना कुठलं पद मिळालं, जनतेच्या माध्यमातून पद मिळालं का, पद मिळाल्यानंतर हे ज जनतेची दिशाभूल करतात आणि जनतेपर्यंत हे कुठलीही सुविधा पो पोचत नाही. सांगायचा मुद्दा असा आहे की मंत्री, संत्री आणि आमदार खासदार हे लोकप्रतिनिधी आहेत, हे जनतेच्या माध्यमातून जे लोकांनी तुम्हाला निवडून दिलेले आहेत. मग प परिस्थिती अशी आहे, मग लोकांची सुद्धा सहानुभूती किंवा लोकांची आशा असणार, आम्हाला बाबा आम्ही ह्यांना मतदान केलं आहे, आम्हाला माझं हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. हे बघा, प्रत्येक वेळी निवडणुकीमध्ये पाच वर्षात तर तुम तुम्हाला हे देतो, ते देतो, हे काम करतो, हे असं सांगतात आणि मतदान घेतात. लोक मतदान करतात, विश्वास ठेवून मतदान करतात. पण विश्वास ठेवून मतदान केल्यानंतर त्यांना कुठलंही त्यांच्या पदरात निराशा पडते, अशी लोकांची जनसामान्यात ओळख होऊ नये ही माझी त्यांना विनंती. दुसरा विषय असा आहे, आपल्या सिंधुदुर्ग जि जिल्ह्यात बुद्धीची खाण अशी म्हणून ओळखली जाते. तर ही बुद्धीची खाण ही आमदार खासदार हे जे आहेत ना, त्यांनी खरोखरच हे सगळं आत्मसात करावं. लोकांची प्रतिक्रिया काय आहे हे त्यांनी समजून घ्यावं आणि त्यांची खरोखर जी काय गरज आहे ना त्यांनी खरोखर त्यांनी समजून घेऊन निदान आश्वासन देण्यापेक्षाही पूर्ण करावी. निदान शंभर टक्के नाही पण निदान पन्नास पंच्याहत्तर टक्के तरी पूर्ण करावी, ही ही माझी तळमळीची त्यांना विनंती आहे खरोखरच. कॅलिफोर्निया करणार हे जवळजवळ माझ्या हिसाबाप्रमाणे मी पंचवीस ते तीस वर्ष ऐकतो आहे, पण ते प कॅलिफोर्निया हा निश्चित कधी होणार? लोकांनी त्या आशेवर जगायचं की निश्चित कधी होणार? प आता हे बघा, कॅलिफोर्निया जर झालं तर खरोखर आनंदाची गोष्ट आहे, पण ते कॅलिफोर्निया होणार कधी? नाहीतर आपले कॅलिफोर्निया होणार होणार लोक म्हणतात. लोकांना मेन म्हणजे लोकांना लोकांना प्रतिक्रिया आपली काय आहे, लोकांना घरी बोलता येते, पण ह्या टी व्ही नाईन किंवा चॅनलवरती किंवा सभेमध्ये बोलायला लोक घाबरतात. कारण कसं असते, त्यांना कुठलीही सिक्युरिटी न नसते, त्याच्यामुळे लोक घाबरतात. तर त्याच्यावरती आपण काय बोलणार सांगा.
एकंदर असा प्रकार आहे की हा अ, गावच्या ग्रामीण भागामध्ये कोणाला अ, राजकारण वगैरे करायचं नसतं. त्यांना फक्त इकडे अ, आपली बांधिलकी कामाशी असते. सामाजिक कामं आपल्या गावात कोण जास्त बघतोय या सगळ्या गोष्टींशी असतं. तेव्हा राजकारण न करता या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्यांना ते पहिलं प्राधान्य देतात. म्हणून असं आहे की आता सध्या काय चाललं आहे हे लहान मुला मुलाला देखील राजकारण कळायला लागलं आहे की वरिष्ठ लेवलला काय प्रकार चालू आहे. आज महागाई काय वाढली आहे. पहिले सातशे रुपये सिलेंडर होता, आता पंधराशे रुपये झाला आहे. इंधनाचे भाव, इथून पेट्रोलचे भाव म्हणा, सगळ्याच की भाज्या कडाडल्या आहेत, कडधान्य म्हणा, सगळ्या गोष्टी. ते आपण कोणाला द्वेष न करता, कोणाला राग न व्यक्त करता या सगळ्या गोष्टी सामान्य जनतेने या सगळ्याचा सखोल विचार केला पाहिजे असं वाटतं. आणि याच्यातून काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे. आपल्याला जो नेता की आपला जो उमेदवार आपण जो निवडून देतो हा सक्षम असला पाहिजे, याची खात्री मात्र प्रत्येक उमेदवार आपला नागरिकाला असली पाहिजे. आणि आपलं मतदान हे गुप्त असतं, त्यामुळे कुठल्याही दबावाखाली न येता त्यांनी हे मतदान अगदी अगदी शांतपणे डोकं लढून आणि बिनधास्त करणं गरजेचं आहे. की आपला उमेदवार आपण निवडतो, तो केंद्रात जाऊन बसतो आणि त्यांनी आपल्या मुद्द्यांवर ठाम राहून आपली जी विक- विकासाची कामं केली तर जास्त सोयीस्कर ठरेल. त्यामुळे हे election देशाच्या इतिहासासाठी, लक्ष दोन हजार चोवीस देशाच्या इतिहासासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे नागरिकांनी त्याचा विचार करावा असं मनापासून वाटतं.
त्या प्रकारे आपण ह्या इकडच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. A B nine T V Marathi news चॅनलसाठी विशाल राणे, निवे. धन्यवाद.